नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीचा पाठ क्रमांक 4 माहिती घेऊया पाहणार आहोत. हा पाठ डॉक्टर वसंत गोवारीकर, एक थोर भारतीय शास्त्रज्ञ यांच्या संदर्भात आहे, त्यांच्या जीवनाविषयी आहे. तरी चला बघूया या पाठामध्ये काय लिहिलेलं आहे, काय दडलेलं आहे. बघा, पाऊस केव्हा पडेल, किती पडेल याची देशभर चिंता असते, बरोबर आहे. सर्व शेतकऱ्यांना या संदर्भात चिंता असते. आणि मान्सूनच्या अंदाजाची नवी पद्धत शोधून काढली, त्यांचे नाव डॉक्टर वसंत गोवारीकर. पाऊस केव्हा पडेल, किती पडेल, जसं आज आपण इंटरनेटवरून वेदर फॉरकास्ट जर बघितलं तर हे वेदर फॉरकास्टमध्ये आपल्याला पुढील काही दिवसांची माहिती मिळते की या दिवशी वातावरण, आकाशामध्ये ढगाळ वातावरण राहील, पाऊस पडेल किंवा सूर्यप्रकाश स्वच्छ आपल्याला दिसेल, अशा प्रकारचं. परंतु ही जी खरी पद्धत आहे, ही जी मेथड आहे, या पद्धतीचे उद्गाता संशोधक हे डॉक्टर वसंत गोवारीकर आहेत. तर त्यांच्या जीवनाविषयी आपण काही गोष्टी बघूया. तर डॉक्टर वसंत गोवारीकरांचा जन्म 25 मार्च 1933 रोजी पुण्यात झाला. कुठे झाला? पुण्यामध्ये, 25 मार्च 1933. शाळेत असताना त्यांना नवनवीन कल्पना सुचायच्या. लहान मुलं आहे तर लहान मुलांना प्रत्येकाला नवनवीन कल्पना सुचतच असतात. मग यांना डॉक्टर गोवारीकरांना सुद्धा या कल्पना सुचायच्या. एकदा त्यांना वाटलं आपण काय करावी, मोटार बनवावी. आता मोटार बनवावी म्हणजे काय, त्यावेळेस म्हणजे थोडक्यात एक कार बनवायची. आणि ते अवघे 13 वर्षाचे असताना डॉक्टर गोवारीकर यांनी थेट अमेरिकेतील जे हेनरी फोर्ड होते, म्हणजे जे फोर्ड कंपनीचे मालक, त्यांना आपली इच्छा कळवली. आता हेनरी फोर्ड जे फोर्ड कंपनी आहे, आजही ती अस्तित्वात आहे. तर त्या कंपनीचे जे मालक होते हेनरी फोर्ड, त्यांना त्यांनी आपली इच्छा कळवली की मला मोटर बनवावीशी वाटते. पण आता मग त्यांना पत्र लिहायचं आहे. मग पत्र लिहायचं म्हणून हेनरी फोर्डला मराठी कळणार नाही म्हणून त्यांनी काय केलं, मित्राची मदत घेऊन मराठीत लिहिलेल्या पत्राचं इंग्रजीमध्ये त्यांनी काय केलं, ट्रान्सलेशन केलं. बघा, लहानपणीच आपल्या जे काही बुद्धिमत्ता असते त्याची मुलं चुणूक दाखवतात. त्या पद्धतीनं डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी काय केलं की आपल्या जे त्यांची इच्छा होती, त्यांची जी कल्पना होती की आपण मोटर बनवावी, म्हणून त्यांनी हेनरी फोर्ड अमेरिकेतील ज्या फोर्ड कंपनीच्या मालकाला हे पत्र लिहिलं. आणि त्यांनी आपले हे पत्र हेनरी फोर्डला पाठवायचं, मग कळणार नाही मराठी भाषा, म्हणून आपल्या मित्राची मदत घेतली आणि इंग्रजीमध्ये त्याचं रूपांतर केलं. हेनरी फोर्डने डॉक्टर गोवारीकर, आता त्यांनीसुद्धा ते पत्र वाचलं बरं. हेनरी फोर्डनं त्यांच्या पत्राची दखल घेऊन त्यांना काय केलं, उत्तरही पाठवलं. त्यासोबत काय केलं, काही पुस्तकं पाठवली.
हे आता त्यावेळेसची एक ती घटना आहे. त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेची आणि दृढ संकल्पाची चुणूक लहानपणीच दिसून आली. <coughs> कुशाग्र बुद्धिमत्ता, हुशार, तल्लख बुद्धिमत्तेचे अशा प्रकारचे हे डॉक्टर वसंत गोवारीकर होते. तर वसंत गोवारीकर यांनी मग त्यांचं जे बालपणीचं जे शिक्षण आहे ते त्यांचं पुण्यामध्येच झालं, पण कोल्हापूरला त्यांनी पदवीपर्यंत, कोल्हापूरला काय केलं त्यांनी, पदवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. कोल्हापूरला पदवीपर्यंत शिक्षण झालं, त्यानंतर उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. बर्मिंगहॅम विद्यापीठामध्ये त्यांनी रासायनिक अभियांत्रिकी, बर्मिंगहॅम विद्यापीठ लक्षात ठेवा, बर्मिंगहॅम विद्यापीठ, विद्यापीठ म्हणजेच काय, युनिव्हर्सिटी. जसं आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत, Krantijyoti Savitribai Phule university, Shivaji university, Mumbai university, असे हे वेगवेगळे नाव. आपण हे नावं जसे आहेत तसंच हे इंग्लंडमध्ये बर्मिंगहॅम नावाचे एक युनिव्हर्सिटी आहे, तिथे त्यांनी रासायनिक अभियांत्रिकी म्हणजे केमिकल इंजिनिअरिंगच्या विषयामध्ये त्यांनी काय केलं, संशोधन केलं, रिसर्च केलं. पुढं इंग्लंडला त्यांनी ऊर्जा संशोधन केंद्रामध्ये म्हणून काम पण त्यांनी पाहिलं, म्हणजे तिथे त्यांनी जॉब पण केला. ठीक आहे. मग जॉब केल्यानंतर त्यापुढे त्यांनी आपल्या भारतामधील जे विक्रम साराभाई जे आहेत शास्त्रज्ञ, त्यांच्या आग्रहामुळे त्यांनी काय केलं, 1967 साली ते भारताच्या अवकाश संशोधन केंद्रामध्ये रुजू झाले. अवकाश संशोधन केंद्र म्हणजेच काय, अवकाश संशोधन केंद्र सांगा बरं मला, सांगता येईल का कुणाला? तर स्पेसशिप रिसर्च सेंटर. मग यामध्ये त्यांनी घनपदार्थातील ऊर्जा, घनपदार्थातील ऊर्जा म्हणजे काय, तर सॉलिड जी काही एनर्जी आहे, जसं आपल्याकडे तीन प्रकारचे आहे, सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. सॉलिड एनर्जी म्हणजे घनपदार्थाची, आणि लिक्विड म्हणजे आपलं जे काय फ्युअल असतं, पेट्रोल, डिझेल वगैरे, हे काय आहे, लिक्विड एनर्जी आहे. किंवा गॅसेस एनर्जी, जे आपल्या घरामध्ये LPG gases असतो किंवा CNG gas आहे, हे वेगवेगळे जे गॅसेस आहेत ती गॅसेस एनर्जी. मग यांनी कशाची केलेली आहे, तर घनपदार्थातील म्हणजे सॉलिड एनर्जीवरती रिसर्च सुरू केला तिथे. या विषयाच्या संशोधनासाठी त्यांनी आपला पुढाकार आणि नवा प्रकल्प, प्रकल्प म्हणजेच काय, प्रोजेक्ट सुरू केला. भारताच्या विज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी फार मोठी आहे. बघा, भारताच्या विज्ञान संशोधन केंद्रामध्ये त्यांनी काम केलं आणि ही जी कामगिरी आहे ती फार मोठी आहे. अग्निबाण जे आहे, अग्निबाण म्हणजेच काय, मिसाईल. तर या अग्निबाणाच्या मोटारीकरता किंवा स्पेस चं जे आपण म्हणतो विमान वगैरे आपण हे बघतो, परंतु एखादं यान पाठवायचं आहे आपल्याला एका ग्रहावरती, पृथ्वीवरून दुसऱ्या ग्रहावरती पाठवायचं आहे किंवा युद्धासाठी जे काही अग्निबाण वापरायचे आहेत किंवा स्पेसशिप तयार करायचे आहे, त्यासाठी एक स्पेशल फ्युएल लागतं. ते बनवण्याचं तंत्र त्यांनी काय केलं? विकसित केलं. तर अशा प्रकारचे डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी हे रिसर्चमध्ये काम केलेलं, असे हे खूप मोठे शास्त्रज्ञ आपल्या भारत देशामध्ये होऊन गेलेले आहे. तर त्यांचे प्रश्नोत्तरांमध्ये आपण काय अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते बघूया. भारतीय संशोधकाची नावे व त्यांनी लावलेले शोध यांची माहिती घेऊन तक्ता तयार करा, वर्गात लावा. आता भारतीय संशोधकांची नावं हे आपल्याला माहीत असली पाहिजे. जसं Homi Bhabha, doctor Vikram Sarabhai, doctor Vasant Gowariker, doctor Raghunath Mashelkar. त्याबरोबरच जर विज्ञानमध्ये आणखी जर बघितलं तर आपल्याला आपले जे मिसाईल मॅन आहेत म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं नावसुद्धा अगदी आदराने घेता येईल. अशा प्रकारचे हे भारतीय संशोधक आहेत. असे खूप सारे आहेत, परंतु हे मोजके नावं तुम्हाला लक्षात राहावेत म्हणून सांगत आहे. कोणकोणत्या गोष्टीमध्ये संशोधन व्हावे असे तुम्हाला वाटते, विचार करा व लिहा. बघा मित्रांनो, सायंटिस्ट कोणाला म्हणायचं, संशोधक कोणाला म्हणायचं, म्हणजे शास्त्रज्ञ कोणाला म्हणायचं, की नवीन गोष्टीचा त्याने विचार करायचा, जी गोष्ट आजपर्यंत घडलेली नाही आणि त्या गोष्टीवरती संशोधन करून त्यातून आपला एक नवीन शोध लावायचा, त्यावरती त्याला शास्त्रज्ञ असं म्हणतात. म्हणजे त्याने त्या गोष्टीचा शोध लावला. थोडक्यात आपला बल्बचा शोध आहे, लाईटचा, विजेचा शोध आहे, किंवा रेल्वेच्या इंजिनाचा शोध आहे, विमानाचा शोध आहे. हे जे शोध लावलेले आहेत मग ते त्यांच्या नावावरती तयार झाले. अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला शोध लावावा असं वाटतं? तर तुम्ही यामध्ये शेतीपूरक व्यवसायासंदर्भातील वेगवेगळ्या गोष्टींवरती नवीन संशोधन केलं पाहिजे. जसं आपल्या तुमच्या स्कूल लेवलवरती, तालुका जिल्हा लेवलवरती सायन्स मॅथ्स एक्झिबिशन होतं, त्याच्यामध्ये तुम्ही हे शोध लावायचे शिकलं पाहिजेत आणि ते तिथे प्रेझेंटेशन केलं तर तुमचं नक्कीच नाव उज्ज्वल होतं. असं पुढे आहे वचन बदला किंवा वचन बदलून वाक्य लिहा. भिंत कोसळली, भिंती कोसळल्या. मला कविता आठवली, मला कविता आठवल्या, आठवल्या. ओके. त्याने खुर्ची ठेवली, त्यांनी खुर्च्या ठेवल्या. मधु आंबा खा, मधु आंबे खा. ओके. अशा प्रकारे सुंदर असा हा माहिती घेऊया आपण पाठ बघितला. जर तुम्हाला हा पाठ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.